सर्वाधिक चर्चेत असणारी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून लाडक्या भावाला मतदान मिळालं. भाजपला सर्वाधिक मतदान मिळाल्या कारणाने त्यांचं सरकार हे उद्या स्थापन होणार आहे. परंतु आता या लाडक्या बहिणीचा 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून मिळणार आहे, लाडक्या बहिणी कोणत्या पात्र असणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र असणार आहे, नवीन नियम काय सांगतात, यामध्ये 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून मिळणार आहे, एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, सर्वाधिक चर्चेत असणारी योजना ज्यामध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात फायदा मिळाला, ज्या पद्धतीने एक 1500 रुपयाचा हप्ता 7,500 रुपये या महिलेच्या खात्यावर वर्ग करण्यात आले होते. कोणत्याही प्रकारच्या नियम अटी लावण्यात आल्या नव्हत्या आणि सरसकट महिलेला 1500 रुपये प्रमाणे 7,500 रुपयाचं वाटप हे करण्यात आलं होतं. यामध्ये 2 महिला असतील, 3 महिला असतील, एकंदरीत कोणत्याही प्रकारचे निकष न लावता या महिलेच्या खात्यावर पैसे टाकण्यात आले होते. परंतु आता यामध्ये निकष लावण्यात येणार आहेत, त्या पद्धतीने हे पहिले पैसे काय आहेत ते काही प्रमाणात महिलेचे बंद सुद्धा होणार आहेत. मित्रांनो, यामध्ये जवळपास महिलाच्या माध्यमातून एका घरात जर 3 महिला असतील तर अशा प्रकारे या महिलेचे एका महिलेचे पैसे बंद होणार आहेत. यामध्ये 2च महिलेला हे पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर दुसरी जी अट आहे ज्यामध्ये महिलेच्या खात्यावर किंवा महिलेच्या खात्यावर पहिल्यापासून जर पैसे जमा होत असतील, म्हणजे निराधारचे पैसे जमा होत असतील, त्याचबरोबर काही शासकीय योजना आहेत त्या योजनेच्या अंतर्गत जर काही एखादा जर लाभ घेतला जात असेल तर त्या महिलेचे सुद्धा पैसे हे बंद होणार आहेत. म्हणजे निराधार असतील, पेन्शनधारक असतील किंवा इन्कम टॅक्स असतील, यामध्ये ज्या महिला पात्र करण्यात आल्या होत्या त्या महिलेच्या सुद्धा समावेश हा काढून घेण्यात येणार आहे. म्हणजे त्या महिलेला सुद्धा पैसे आता इथून पुढे मिळणार नाहीत. तिसरी अट अशी आहे की ज्या महिलेकडे, त्या घरातील कुटुंबाकडे 5 एकराच्या वरती जमीन आहे अशा महिलेचे सुद्धा पैसे आता पूर्णपणे बंद होणार आहेत. म्हणजे एकाही महिलेला त्या घरातनी पैसे हे मिळणार नाहीत. त्याचबरोबर आता चौथी अट जी अशी आहे, ज्या महिलेकडे अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे अशाही महिलेचे पैसे आता बंद केले जाणार आहेत. अशा प्रकारची सुद्धा एक माहिती समोर येत आहे. मित्रांनो, त्या पद्धतीने जर एखादा इन्कम टॅक्स पेयर असेल, एखादा नोकरीधारक असेल, बऱ्याच लोकांच्या माध्यमातून, बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून त्या महिलेचे फॉर्म भरण्यात आले होते, त्या घरच्या महिलेचे फॉर्म भरण्यात आले होते, असे पेन्शनधारक असतील, नोकरीधारक असतील, या महिलेचे सुद्धा पैसे हे बंद केले जाणार आहेत. आता याची पडताळणी सुद्धा लवकरच केली जाणार आहे आणि त्या पद्धतीने त्या प्रोसेसला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता जे महिला आहेत त्या महिलाच्या माध्यमातून रेग्युलर पैसे त्यांना मिळत होते, 7,500 रुपये मिळत होते, ज्या बँकेचे खाते लिंक होते अशा महिलेच्या खात्यावर 2100 रुपयाच्या ऐवजी 21 रुपयाचा जो हप्ता आहे तो नंतरच म्हणजेच रक्षाबंधनच्या वेळेस परत 2100 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. त्यापूर्वी मात्र 1500 रुपयाचा हप्ता जे आहे त्या पात्र महिला आहेत त्या महिलेच्या खात्यावर हे पैसे जमा करण्याकरता सुरुवात केली जाणार आहे. लवकरच त्यासाठी वित्त मंत्रालयाच्या माध्यमातून जो निधी आहे ते उपलब्ध करून दिला जाईल आणि त्यामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्या महिलेच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.